नमस्कार मित्रांनो, Yojnasarkar यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका.
तुमची नोंदणी ही बांधकाम विभागाकडे असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही फॉर्म भरू शकता. नोंदणी असल्यानंतर तुमच्याकडे एक नंबर असतो, नोंदणी नंबर. आता नोंदणी म्हणजेच रजिस्ट्रेशन नंबर कसा काढायचा, तर MahaBOCW profile असं गुगलवरती सर्च करा, पहिलीच वेबसाईट येईल. प्रोसीड टू फॉर्म पहिली लिंक आहे, त्यावरती क्लिक करा. याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो. तुम्ही इथे येणार आहात, इथे आपला आधार नंबर टाकायचा आहे आणि मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि प्रोसीड टू फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी येईल तुमच्या मोबाईल नंबरवरती. ओ टी पी आल्यानंतर ओ टी पी टाकून व्हॅलिडेट करायचं आहे. व्हॅलिडेट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमचं नाव वगैरे सगळी माहिती दाखवली जाईल आणि रजिस्ट्रेशन नंबर दाखवला जाईल. हा रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला भांडी योजनासाठी लागणार आहे, तर हा रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. हा रजिस्ट्रेशन नंबर कॉपी करून घेतल्यानंतर तुम्हाला आता फॉर्म भरायचा आहे भांडी योजनेचा. तर कसा भरायचा, तर या वेबसाईटवरती यायचं, याची लिंक सुद्धा दिलेली आहे, H I kit dot Maha B O C W. इथं आल्यानंतर पहा, नवीन अपॉइंटमेंट घेण्यासाठी तुमचा नोंदणी क्रमांक खाली बी ओ सी डब्ल्यू कामगार नोंदणी क्रमांकमध्ये टाकायचा आहे. खाली येऊन इथे जो काही B O C W registration number टाका असं सांगण्यात आलेलं आहे, तर खालच्या बॉक्समध्ये इथे टाकायचं आहे आणि खाली सेंड ओ टी पी वरती क्लिक करायचं आहे. तर रजिस्ट्रेशन नंबर हा कसा काढायचा असतो, नोंदणी कशी करायची असते, यावर ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ बघून घ्या. तर इथे आपण सेंड ओ टी पी वरती क्लिक केल्यानंतर ओ टी पी येईल, तो ओ टी पी इथे टाकायचा आहे आणि व्हॅलिडेट ओ टी पी वरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी व्हेरीफाईड झाल्यानंतर तुमची जी काही बांधकाम कामगार विभागाकडे नोंदणी आहे ती सगळी माहिती इथे दाखवली जाईल. सर्वात खाली यायचं आहे, सिलेक्ट कॅम्प शिबिर निवडा. कॅम्प किंवा शिबिर तुम्हाला निवडायचा ऑप्शन येईल. यामध्ये तुमच्या जिल्ह्यामधील जे काही जिथे जिथे कॅम्प असतात त्या कॅम्प तुम्ही इथले निवडू शकता. कोणताही एक कॅम्प तुमच्या जवळचा तुम्ही इथे निवडा. त्यानंतर अपॉइंटमेंट डेट निवडायची आहे, अपॉइंटमेंट डेटवरती क्लिक करा. त्यानंतर अपॉइंटमेंट डेट दाखवल्या जातील. जे लाल रंगामध्ये डेट आहेत त्या फुल झालेल्या आहेत आणि ज्या पांढऱ्या डेट दाखवत आहेत त्यापैकी एक तुम्ही निवडू शकता. मी निवडल्यानंतर इथे अपॉइंटमेंट निवड निवडली. आता खाली अपॉइंटमेंट प्रिंट करावरती क्लिक करायचं आहे. आता आपलं काम झालेलं आहे. ही जी पावती आहे याची आपल्याला प्रिंट काढायची आहे. यासोबत आधार कार्ड आपल्याला घ्यायचं आहे आणि कुठे जायचं आहे तर इथे जो काही कॅम्प दिलेला आहे या पावतीवरती पत्ता आहे, या पावतीवरती जो पत्ता आहे त्या ठिकाणी आपल्याला पोचायचं आहे आपला आधार कार्ड घेऊन आणि ही पावती घेऊन. आणि तिथे गेल्यानंतर आपलं बायोमेट्रिक घेतलं जाईल, म्हणजेच आपला अंगठा घेतला जाईल आणि त्यानंतर तुम्हाला जे काही भांड्याचा संच आहे तो दिला जाईल. तर अशा पद्धतीने हा अर्ज करायचा होता. महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपल्या सर्व सर्वांना शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.